नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेल्या 150नग उस्मानाबादी शेळ्या. शेळ्या सर्व तुम्हाला दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. किलोचा दरही तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेळ्या सर्व गाभण आहेत, 3.5 ते 4 महिने गाभण आहेत. दाताला 2-4 दात झालेले आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. प्युअर उस्मानाबादी 150नग. तर करूया व्हिडिओला सुरुवात. या पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये समोर 150 नग आहेत. एकूण 150 नग प्युअर उस्मानाबादी सर्व विक्रीसाठी आहेत. 3.5 ते 4 महिने गाभण आहेत सर्व. लसीकरण झालेलं आहे सर्व शेळ्यांचं. दाताला 2-4 दातावर, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबरही आपण व्हिडिओवर खाली स्क्रीनवर पाहू शकता. गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 9561852106. तर मित्रांनो, कमीत कमी कोणी 25-30 नग खरेदी करणार असाल तर 100 किलोमीटरपर्यंत घरपोच वाहतूक सुविधा मोफत दिली जाईल. तर संपर्क नक्की करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर उस्मानाबादी शेळ्या आपण क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. लसीकरण झालेलं आहे. किलोचा दर आहे मित्रांनो 320 रुपये किलो. आपल्याला पसंत पडेल ती शेळी 320 रुपये किलो. आपल्याला हवे तेवढे नग आपण खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो कोणाला खरेदी करायचा असल्यास. एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. मोबाईल नंबर 9561852106 या नंबरवर संपर्क नक्की करा मित्रांनो. 150 नग आहेत एकूण. क्वालिटी आपल्यासमोर प्युअर उस्मानाबादी सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत त्या. 3.5 ते 4 महिने गाभण, लसीकरण झालेलं आहे. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.